Chandrapur जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील अतिवृष्टी होऊन शेतीचं नष्ट झाली आहे. अनेक कुटुंब बेघर होऊन उद्ध्वस्त झालेत, परंतु MAHARASHTRAत असलेली आंधळी बहिरस सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा नेता, शेतकऱ्यांचा वाली, लोकनेते नामदेवजी किरसान, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र तसेच डॉक्टर सतीश भाऊ वारजूरकर समन्वय चिमूर विधानसभा क्षेत्र यांच्या नेतृत्वात आज शेतकरी आणि शेतमजूर यांचा न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी विरोधी सरकारच्या विरोधात चिमूर तहसील कार्यालयावर भव्य हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला होता.
तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व किसान काँग्रेस कमिटीच्या वतीने हल्लाबोल मोर्चा व शेतकरी न्याय यात्रा या ठिकाणी चिमूर तालुक्यामध्ये काढण्यात आली. या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीचं सरकार आहे, यांनी गरिबावर जीएसटी लादण्याचं काम केलं. गरिबावर जीएसटी लादून त्यांच्या अवजारावर, त्यांच्या बिजाईवर, अन्य गोष्टीवर जे काही त्यांनी लादलं ते लादल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. म्हणजे पाचशे रुपयाची बॅग सरळ सरळ सहाशे रुपये, हजार रुपयाची बॅग सरळ सरळ बाराशे रुपये, त्यासोबतच साडेतीनशे साडेचारशे रुपयाचा डीएपी पंधराशे रुपये करण्याचं काम या देशामध्ये झालं. म्हणजे शेतकऱ्याला अडवणे, गरीबाला गरीब ठेवणे, श्रीमंताला श्रीमंत करणे, शेतकऱ्याचं कर्ज माफ न करणे पण अदानी अंबानीचं कर्ज माफ करणे, या पद्धतीचं धोरण या देशात सुरू असल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे आणि या ठिकाणी आमच्या भागाचे आमदार शेतकऱ्यासाठी कधीही काही केलेलं नाही. ते स्वतः फक्त ठेकेदारीमध्ये व्यस्त आहेत, ठेकेदारी करतात आणि व्यस्त राहतात, रेती चोरतात, मुरुम चोरतात, त्याचे कार्यकर्ते रेती चोरतात, मुरुम चोरतात. परंतु मात्र आमच्या शेतकऱ्यासाठी विखे पाटील आणि देवेंद्र फडणवीस आले या भागामध्ये पूर परिस्थिती पाहून गेले, तुमच्या सोयाबीनची नुकसान झाली ते पाहून गेले, मात्र त्या विखे पाटलांनी नुकसान भरपाई पाहून गेल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर सुद्धा चिमूर तालुक्याचं नाव नाही, हे फार मोठी शोकांतिका आहे. म्हणजे पाहून गेले मात्र काही करू शकले, मात्र सांगून गेले की आम्ही चिमूर तालुक्याला भरघोस अशी मदत करू. या पद्धतीचं धोरण, भूलतापा देण्याचं काम, बहुजनावर अन्याय करण्याचं काम, शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम, बहुजनाचा पोरगा शिकला नाही पाहिजे आणि बहुजनाचा पोरगा मोठा झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचे धोरण या चिमूर तालुक्यामध्ये आहे. या भागाच्या आमदारांनी कधीही विधानसभेत आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, शेतकऱ्याचा पीक विम्याचा प्रश्न मांडला नाही. या ठिकाणचा कृषी अधिकारी जो पैसे देईल त्याला पीक विम्याचे पैसे मिळवून देतो. या ठिकाणी असलेला फॉरेस्टर आपल्या शेतकऱ्याची जे नुकसान झाली फॉरेस्टमुळे, जंगली जनावरांमुळे ज्यांची नुकसान झाली त्यांना हजार दीड हजार देतो आणि दलालाच्या मार्फत जर गेलं तर पन्नास हजार नुकसान भरपाई देतो. अशा परिस्थितीत या भागातील आमदार आमच्या शेतकऱ्याचे वाली नाही, म्हणून काँग्रेस कमिटीतर्फे हा हल्लाबोल मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.